हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी प्रियंका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आणखी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि आजचा तुमचा दिवस आनंदाचा, सुखाचा, आरोग्याचा आणि मस्त जाऊ दे. तर व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिलंच असणार. तर सेम स्टोरी इडलीचं जसे व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तर इडलीची स्टोरी राशनच्या तांदूळची सेम स्टोरी ती आतासुद्धा आहे. तर ते तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये, इडलीच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असणार, तर ते काही सध्या मी तुम्हाला सांगत नाही. तर व्हिडिओ खूप काही जास्त मोठा नाही आहे, छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण पाहा. आणि अप्पे जशी इडली मी एका महिन्यानंतर केला, तसे अप्पेसुद्धा मी बनवत आहे एका महिन्यानंतर. तर आज म्हटलं अप्पे बनवत आहे तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहाजा कंटिन्यू. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करजा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करजा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर दिवसाची सुरुवात मस्त सूर्यदर्शनाने झालेली आहे आणि किट्टूचे पप्पा इकडे बाहेर गॅलरीमध्ये उभे राहून बघत आहेत, कारण बाहेरचं वातावरण एकदम स्वच्छ आणि खूप सुंदर दिसते सकाळी सकाळी. आणि बाहेरचं गॅलरीमधून बाहेर बघितलं तर मन तर एकदम प्रसन्नच होऊन जाते. तर इथे एक वाटी मी मुंगाची डाळ घेतली, एक वाटी चणा डाळ, एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी आपले तांदूळ घेतले, राशनचे तांदूळ. अगोदर आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. तर अगोदर एका पाण्याने धुवून घेते, पूर्ण त्यातलं जे वाईट पाणी आहे, वाईट वाईट पाणी जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत एकदम स्वच्छ धुवून घेते. नंतर दुसऱ्या पाण्याने पण एकदम स्वच्छ धुवून घेतलं. आता याच्यामध्ये तर आता डाळ वगैरे एकदम स्वच्छ धुवून घेतलं. आता पूर्ण 7-8 तास भिजू देते डाळ. नंतर मस्त काढून मिक्सरमधून बारीक करून घेते. थोडंसं जाडसरच राहू द्यायचं आहे, कारण आपलं जेणेकरून आपले अप्पे असे म्हणजे जास्त गचगच नाही झाले पाहिजे. जाडसर खाल्ले की अप्पे कसे असे चांगले होतात.
मी काही व्हेजिटेबल्स घेतल्या, एक कांदा, एक टमाटर आणि एक बीटरूट घेतलं आणि एक दोन मिरच्या. तुम्ही याच्यामध्ये गाजर पण टाकू शकता, पण माझ्याकडे गाजर नव्हता म्हणून मी तर बीट घेतला. बीट होता माझ्याकडे. तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, जसे की पत्तागोबी झाली, गाजर झालं, शिमला मिरची झाली, टाकू शकता. माझ्याकडे नव्हत्या एवढ्या साऱ्या भाज्या, जे जे होतं माझ्याकडे अवेलेबल तेच टाकलं मी. तर एक बीट घेतलं, त्याच्यातलं अर्ध बीट घेतलं मी, अर्ध राहू दिलं, अर्ध बीट मस्त बारीक कापून घेतलं, एक टमाटर बारीक चिरून घेतला आणि ते एक कांदा पण मी मस्त बारीक चिरून घेत आहे. अगोदर कांद्याचे सालपटं टाकले, मस्त कांदा एकदम बारीक चिरून घेत आहे. तर मुलांसाठी हे बेस्ट हे नाश्ता आहे, खूप चांगला नाश्ता आहे, healthy आहे. तर मुलं जसे व्हेजिटेबल्स खात नाहीत, जर आपण असं त्याच्यामध्ये अप्पेमध्ये किंवा डोस्यामध्ये असे टाकून दिले तर ते मस्तच खातात आवडीने. तर आठवड्यातून एक दोन वेळेस मी अप्पे बनवतच असते. तर आपलं हे अप्पेचं बॅटर आहे, बघा छान फर्मंट झालेलं आहे. आता जे मी कापलेल्या सर्व भाज्या आहेत, कांदा, टमाटर, बीट वगैरे हे टाकून देते. अगोदर किट्टूसाठी फिक्के अप्पे करते, कारण त्याला तिखट आवडत नाही, मग मिरच्या नंतर टाकणार आमच्यासाठी. तर अगोदर इथं मी चवीपुरतं मीठ घेतलं आणि चवीपुरतंच मी ओवा पण घेतला. ओवा टाकला की त्याची टेस्ट जरा आणखी चांगली येते आणि इथं कलर छान आला पाहिजे अप्पेचा, म्हणून थोडीशी हळद टाकली. आता हे एकदम छान आपण फिरवून घेऊया. तोपर्यंत बघते किट्टू उठला की नाही तर.
काय बेटा, झोप झाली? झाली काय? उठ मग लवकर, उठ ना. चला उठा, उठ उठ, आप्पे करतो मी आप्पे. उठ, चला उठा, उठ ना.
मी त्याच्या उचलू.
तर आता किट्टू पण झोपेतून उठला, तो ब्रश वगैरे करायला गेला, तोपर्यंत मी अप्पे बनवते मस्त. तर अगोदर भांडं गरम व्हायला ठेवलं, भांडं मस्त गरम होऊ दिलं. मग त्याच्यात नंतर थोडंसं तेल टाकते, थोडं थोडं टाकायचं तेल, जास्त नाही टाकायचं. नंतर त्याच्यामध्ये थोडी थोडी मोहरी टाकून घेते. मोहरी जेव्हा आपण अप्पे काढतो ते दिसायला पण छान लागते आणि त्याची टेस्ट पण छान येते.
चला या बरं इकडे.
जर तुमचे मुलं किंवा तुमच्या घरी कोणी मोहरी खात नसेल तर तुम्ही नाही टाकली तरीही चालते. तर आता तेल गरम झालेलं आहे मस्त, बघा आपली मोहरी मस्त तळतळत आहे, एकदम फुटत आहे. तर आपण आपलं जे बॅटर होतं अप्पेचं ते इथं आपण अप्पेच्या पात्रामध्ये मस्त टाकून घेऊया.
आपल्याला इथे थोडं थोडंच बॅटर टाकायचं आहे, जेणे म्हणजे आपले जे अप्पे आहे ना ते आणखी मस्त मस्त फुलतात ते, म्हणून थोडं थोडंच टाकायचं. जास्त टाकलं तर ते अप्पे मग अप्पे पात्राच्या बाहेर जातात, म्हणून थोडं थोडं बॅटर टाकायचं. तुम्हाला जर वाटलं तर वरून तुम्ही तेल याच्यावर टाकू शकता. किट्टूला थोडेसे क्रिस्पी आणि थोडेसे कडक पाहिजे म्हणून मी याच्यावर थोडंसं तेल आणखी वरून टाकलं, जेणेकरून ते मस्त कडक कडक झाले पाहिजे. त्याला गचगच म्हणजे असे ते नरम नरम अप्पे बिलकुल आवडत नाहीत, कडक कडक आवडतात, म्हणून मी थोडंसं तेल टाकलं जेणेकरून ते कडक झाले पाहिजे म्हणून. आता आपले अप्पे मस्त हे आपण 10-15 मिनटं शिजू देऊया. नंतर याला आता आपण पलटी करून घेते, म्हणजे पूर्ण अप्पे मी पलटून घेते अगोदर. बघा किती मस्त आणि छान दिसत आहे मोहरी अप्पेला चिपकलेली. म्हणजे जेव्हा तुम्ही फोटो वगैरे काढताना त्याच्यामध्ये दिसायला मोहरी खूप छान दिसते. तर आता अप्पे होईपर्यंत इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवून घेते. तर अगोदर मी ते शेंगदाणे घेतले, 3 मिरच्या घेतल्या, एक अद्रकचा तुकडा घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे दही टाकून घेते मस्त. आणि चवीपुरतं साखर टाकते मी इथं, म्हणजे त्यांनी आंबट गोड अशी टेस्ट येणार. आणि थोडंसं खोबरं पण टाकते आणि चवीपुरतं आपलं मीठ टाकते. आणि अगोदर थोडासा मी जिरा पण टाकला याच्यामध्ये. आता मस्त मिक्सरमधून चटणी जी आहे आपली ते बारीक करून घेते मी. तुम्ही ओल्या खोबऱ्याची चटणी पण इथं बनवू शकता, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी शेंगदाण्याची चटणी बनवत आहे. तर आता चटणीला तडका देऊन देते मी अगोदर. तर अगोदर तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, मस्त तेल गरम होऊ दिलं, मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि यात कापलेली मिरची आणि थोडीशी हळद टाकली. माझ्याकडे सांबार नव्हता म्हणून मी चटणीमध्ये सांबार टाकला नाही. जर सांबार असेल तुमच्याकडे तर तुम्ही टाकू शकता. त्यांना मस्त ग्रीन ग्रीन म्हणजे हिरवी हिरवा रंग येतो चटणीचा आणि दिसायला पण खूप छान दिसते. माझ्याकडे नव्हता सांबार म्हणून मी थोडीशी हळद टाकली, रंग छान आला पाहिजे म्हणून. तर आता माझे इथं अप्पे पूर्ण झाले. ते पहिले अप्पे मी काढून घेतले, नंतर परत दुसरे अप्पे टाकले शिजायला. चला तर माझे मस्त गरमागरम असे अप्पे तयार झालेले आहेत आणि किट्टू त्याच्या कामावर चालू झालेला आहे. अप्पे खायचं काम त्यानं चालू केलं. गरमागरम अप्पे त्याला खूप जास्त आवडतात. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.